नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व आणि समाजसेवेचा वारसा जपणारी सुशीलकुमार शिंदे यांची तिसरी पिढी शिखर पहारिया. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू, उच्च शिक्षित, उद्योग, कला, क्रीडा, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे, विकासाची दृष्टी असणारं उमद नेतृत्व श्री शिखर पहरिया यांच्या हस्ते सोलापूर शहरातील विविध गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेशाची पूजा करण्यात आली. सध्याच्या घडीला जर राजकारणाचा अभ्यास केला तर एक गोष्ट नक्की दिसून येईल, ती म्हणजे लोकशाहीत होत असलेला बदल. नव्या पिढीचे प्रश्न, विचार फार वेगळे आहेत. त्यामुळे तरुण पिढीला त्यांच्याबाबत विचार करणारे नवे नेतृत्व आकर्षित करत आहे. असेच सोलापूरकरांना आकर्षित करणारे युवा नेतृत्व शिखरदादा आहेत. तरुण नेतृत्वासोबत अनेक नवी बदल घडून येतील ही आशा आहे. शिक्षित तरुण पिढीला त्यांच्याबाबत विचार करणारे नवे नेतृत्व आकर्षित करत आहे. असेच सोलापूरकरांना आकर्षित करणारे युवा नेतृत्व शिखरदादा आहेत. तरुण नेतृत्वासोबत अनेक नवीन बदल घडून येतील ही आशा आहे. शिक्षित, उद्योगी, जबाबदार नवीन नेतृत्व देशासाठी, महाराष्ट्रासाठी, सोलापूरसाठी नवीन बदल घडवून आणतील हे नक्की. शिखरदादा, तुमच्या या कार्यात आदरणीय माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा आशीर्वाद, खासदार प्रणितीताई आणि काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची साथ असेल. म्हणतात ना, माशाच्या पिल्लाला कधी पोहायला शिकवायची गरज लागत नाही. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाचा त्रिवेणी संगम असणारे, सर्वसामान्यांना आपलेसे वाटणारे नेतृत्व माननीय श्री शिखरदादा पहारिया यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आपला तिरुपती परकीपंडला, सोलापूर.